छत्रपती संभाजी महाराज चौक ते CNS हॉस्पिटलकडे जाणाऱ्या 54 मीटर रस्त्यावर असलेला रेल्वे ब्रिज नागरिकांसाठी त्रासदायक ठरत आहे. गेल्या काही महिन्यांपासून या ब्रिजखाली मोठ्या प्रमाणात पाणी व चिखल साचले असून नागरिक व वाहन चालकांना ये जा करताना मोठी अडचण निर्माण झाली आहे. अतिवृष्टीदरम्यान शहरातील अनेक भागात पाणी साचले होते. त्यानंतरही या ठिकाणी निचऱ्याची योग्य व्यवस्था न झाल्याने परिस्थिती जशीची तशीच आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या तर्फे सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त व रेल्वे प्रशासनाला निवेदन देऊन ही समस्या तातडीनं सोडवण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र अद्यापही काहीच कार्यवाही झालेली नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. शिवसेनेचे सुरेश जगताप आणि लहू गायकवाड यांनी सांगितले की रेल्वे ब्रिजखाली साचलेल्या पाण्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. पाण्याचा निचरा सुरळीत होण्यासाठी या ठिकाणी पाईपलाईन टाकणे गरजेचे आहे. प्रशासनाने हे काम तात्काळ हाती घ्यावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी महिला आघाडीच्या श्रीमती वैशाली सातपुते यांनी देखील हा प्रश्न लवकर मार्गी लागावा अशी मागणी केली. यावेळी युवा सेनेचे सुभाष सातपुते व शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेल्या 10 ते 12 दिवसापूर्वी आम्ही DRM ऑफिसला आणि रेल्वे प्रशासन तसेच महानगरपालिका आयुक्त ओंबासे साहेब यांना लेखी पत्र देऊन निवेदनाद्वारे त्यांना एक आंदोलनाचा आम्ही इशारा दिला होता. आणि आज सोलापूर शहरात मध्यवर्ती शहरामध्ये प्रवेशद्वार असणारं शहराचं छत्रपती संभाजी महाराज चौक ते इकडं CNS hospital जो हा मोठा हवे रस्ता केलेला आहे ह्याने, त्या हवे रस्त्यामध्ये एक ब्रिज मोठा झालेला आहे आणि ह्या ब्रिज रेल्वे वरून जाते आणि ब्रिज खालून आहे. तर त्या ब्रिजचं काम ताबडतोब ह्यांना चालू करण्यासाठी जवळजवळ 1.5 ते 2 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत होतो आणि गेल्या 10 दिवसापूर्वी आम्ही आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर महापालिका आयुक्त साहेबांनी ताबडतोब हे काम 2 दिवसात चालू करण्याचा आम्हाला आश्वासन दिलं होतं. त्याबद्दल मी सोलापूर महानगरपालिका आयुक्त साहेब ओंबासे साहेब तसेच प्रशासनाला मनपूर्वक शिवसेना पक्षातर्फे मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. तसंच आज जे हे ब्रिज केलेलं आहे, ह्या ब्रिज जवळजवळ नाही म्हणलं तरी एक 100 ते 150 मीटरचा ब्रिज आहे हे. आणि हा रस्ता जो आहे 54 मीटरचा रस्ता आहे. हा 54 मीटर रस्ता जे वाहतूक येणार आहे, मोठी जड वाहतूक येणार आहे इकडनं, तर ही वाहतूक जाण्यासाठी लवकरात लवकर हा रस्ता खुला करावा. त्याबद्दल आम्ही त्यांना लेखी निवेदन दिलं होतं आणि दिल्यानंतर त्यांनी कामकाज चालू केलेलं आहे. आणि कामकाज चालू करत असताना त्यांनी काय केले, फक्त रस्त्याचं काम हाती घेतलेलं आहे. अजून जे सांडपाणी जे आहे आता बोगदा कसं दोन्ही साईडनं उतार आहे आणि उद्या जर पावसाळा चालू झाला परत तर पूर्ण हा ब्रिज पाण्यामुळे जाम होईल आणि मोठी जड वाहतूक परत रोखली जाईल इथं. त्याबद्दल आम्ही आयुक्त आणि महापालिकेला प्रशासनाला कळवतोय की दोन्ही यांनी पाणी जाण्यासाठी पाईपलाईन यांनी टाकून खालच्या वड्याला पाणी सोडण्यात यावं अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही मागणी केली.
महापालिका प्रशासन व रेल्वे प्रशासनाला गेले 15 दिवसाखाली आम्ही निवेदन दिले होते की 54 मीटर रस्ता त्वरित करा, एक महिन्याभराच्या आत भैया चौकातील पूल डॅमेज करणार आहेत. मग रेल्वे प्रशासनाने काय म्हणले, आमचं काम पूर्ण झाले, ज्या ठेकेदाराला ठेका दिलता महापालिका आयुक्तांनी त्या ठेकेदारावर कारवाई केलेली आहे आणि आता सध्या काम अत्यंत चुकीचं झालेलं आहे. दोन्ही बाजूला खड्डा आहे, दोन्ही बाजूला पाण्याचा निचरा जाण्यासाठी त्यांनी काहीही केले नाही. त्यांनी ताबडतोब पाण्याच्या जाण्याची सोय त्वरित करावी.
हे किती दिवसापासून हे पाणी साचलेलं आहे?
हे पाणी गेले पावसाळ्यात 2-3 महिन्यापासून साचलेलं आहे. अद्याप ह्या काळात प्रशासनाने कुठलंही लक्ष दिलेलं नाही आणि इथं जी पाईपलाईन टाकायची होती पाणी जाण्यासाठी ती अद्याप केलेली नाही. ते त्वरित करा, सोय नाही आणि पुढचा भविष्यात पावसाच्या टायमाला पुन्हा ही पूल पाण्यानं भरणार.
म्हणजे इथनं पाण्याचं निचऱ्याची सोय नाही आहे. बरं.
शैली शहाजी सातपुते. आणि ही काम 1.5-2 वर्षापासून थांबलेलं होतं, चालू झालं, परत आश्वासन दाखवते 2 दिवसात होईल म्हणून सांगितलेले होते, ते झालेलं नाही अजून ना काम चालू. आणि ही सांडपाणी साईडला काढून वड्याला रस्ता करून द्यायला पाहिजे.
ओके.
नाव नोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार 26 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सामुदायिक विवाह संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहाकरता सफारी व हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसार उपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवारांकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिलं जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. नावनोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवारानं आमदार देवेंद्र राजेश कोठे, संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ इथं संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 8055122233 आणि 9822611677.